जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीस देवलापार येथे रक्तदानातून मानवतेचा महायज्ञ. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, रामानंदाचार्य दक्षिणपीठ, नाणीजधाम, महाराष्ट्र यांच्या पवित्र प्रेरणेतून संपूर्ण महाराष्ट्रात जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीस या भव्य रक्तदान अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महाकुंभ चार ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध ठिकाणी राबविला जात असून त्याचाच एक महत्त्वपूर्ण टप्पा नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देवलापार येथे पार पडणार आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसीलजवळ जबलपूर नागपूर राष्ट्रीय महामार्ग वरील शनी मंदिर देवलापार येथे हा रक्तदान शिबिराचा पवित्र उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. समाजातील प्रत्येक घटकाने पुढे येऊन या जीवनदायी कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरामागील मुख्य उद्देश केवळ रक्तसंकलन नसून समाजात आरोग्याविषयी जागृती निर्माण करणे हाच आहे. रक्तदान केल्याने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शरीरात नवीन व ताजे रक्तनिर्मिती सुरू होते. त्यामुळे शरीर अधिक ताजेतवाने व सशक्त बनते. नियमित रक्तदानामुळे रक्तदाब, कोलेस्ट्रॉल तसेच हृदयविकारांचा धोका कमी होतो असे तज्ज्ञांचे मत आहे. समाजासाठी पाहिले तर या एका छोट्याशा दानातून थॅलेसेमियाग्रस्त मुले, अपघातग्रस्त रुग्ण, मोठ्या शस्त्रक्रिया झालेले रुग्ण, ब्लड कॅन्सर, सिकलसेल व किडनी फेल्युअरसारख्या गंभीर आजारांनी ग्रस्त रुग्णांना नवे जीवन मिळते. म्हणूनच पोस्टरवर नमूद केल्याप्रमाणे दान अनेक आहेत, पण रक्तदान सर्वश्रेष्ठ आहे असे म्हटले आहे. अवघ्या पाच मिनिटांच्या रक्तदानातून एखाद्याला संपूर्ण आयुष्य मिळू शकते, हेच या उपक्रमाचे खरे वैशिष्ट्य आहे. तुमच्या आरोग्यासाठी लाभ, तुम्ही जगा, समाजासाठी योगदान, दुसऱ्याला जगवा हा संदेश देत रक्तदानाला प्रत्यक्ष ईश्वरसेवा मानून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. देवलापार बस स्टँड किंवा राष्ट्रीय महामार्गावरून शनी मंदिराकडे जाण्यासाठी स्थानिक नागरिक सहज मार्गदर्शन करतात. त्यामुळे रक्तदात्यांना पोहोचण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. हा उपक्रम म्हणजे केवळ एक शिबिर नसून मानवतेचा, करुणेचा आणि सामाजिक बांधिलकीचा जिवंत संदेश आहे.